नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes मध्ये. आज आपण बनवणार आहोत कैरीचा ठेचा. कैरीचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी एक कैरी कापून घेतलेली आहे. त्याच्या अशा प्रकारामध्ये मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ह्या फोडी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपण जाडसर याला काढून घेणार आहोत. तर आता आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व आपण मिक्सरला जाडसर काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण कैरीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता याला आपण सर्व करून घेऊया. तर तयार आहे इथे आंबट, तिखट, खारट असा कैरीचा ठेचा. कैरीचा ठेचा बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि कमी वेळात होणारी आहे. तर नक्की ही रेसिपी घरी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.